तुम्हाला जसं प्रश्न विचारायचा अधिकार आहे तसा संविधानानी आणि नियमांनी मला नी, नो कॉमेंट्स म्हणण्याचा अधिकार आहे एडीचा ससे बिरा टाळण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून भाजप सेना युतीच्या सरकारात सामील झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्यात झालेल्या गैरव्यवहाराची पुणे लाचलोच लचपत प्रतिबंधक विभागाकडून पुन्हा चौकशी सुरू करण्यात आली आहे अजित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे भाजप शिवसेनेसोबत सत्तेत सामील झाल्यानंतर ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करताना त्यातून अजित पवार यांचं नाव वगळलं होतं मात्र आता पुन्हा एसीबीने चौकशी सुरू केल्याने अजित पवार अडचणीत येणार असल्याची चर्चा रंगली आहे लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा संपतात पुणे कडून ही चौकशी सुरू करण्यात आली पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर कारखान्यातील कथित गैरव्यवहार कोरेगाव येथील एक भूखंड आणि डेस्टलरी प्रकल्पा संदर्भात ही चौकशी सुरू करण्यात आली आहे या प्रकरणाची पुन्हा चौकशी सुरू झाल्याने महायुतीत अलबेन नसल्याचं बोललं जात आहे